तर नमस्कार सगळ्यांना. आल्या बघा ताई आमच्या एकदाशी. तर हा हा.
आल्या आल्या बैल काय करायचं, लय भांडली योगिता म्हणून यावं लागलं.
आल्या माझ्या शब्दाला मान देऊन धन्यवाद.
मी पण हाय.
आणि आमच्या भाऊचा बड्डे आमच्याच घरी साजरी व्हायला लागला.
मला पण घ्या.
लय भारी भारी आम्ही नटलो बघा. आता बड्डेचं डेकोरेशन पण दाखवते, सगळी तयारी झालेली आहे.
नाही नाही,
आम्ही दोघी पण ननंद भाऊजाई छान छान असं नटलो.
मी पण नटली चांगली, पण पप घालायचं राहिलाय थोडा.
हा हे बघ इकडं नटली.
हम्म. आणि आमच्या मग मिटवून घेत असतो आम्ही, असं लबरवणी लांबवत नसतो.
भांडणं मिटले, भांडणं मिटले तुमची.
होय.
एका दिवसात मिटवून टाकली भांडणं, असं कुठं असते गेला?
हं, नाही
मग काय आठ दिवस पंधरा दिवस भांडणं खेळत बसाव का आम्ही?
आमची काय खरं खरंच भांडणं होती व्हय.
माणसं काय चांगलं बघते दिवस असं बघायला असते भांडण भांडण.
जाऊ द्या, आईनं पण मेकअप
अरे
हा थांबा,
केलाय तिकडं.
अरे बाबा, फक्त तिने असं ह्याच्यासाठी भांडणं केली की नाही, बर्थडेला यावं,
या रे या, खरंच इकडं उजेडात या, तिकडं उजेड नाही या.
आई ये इकडं.
बर्थडेला यावं म्हणून तर योग्यतानं भांडणं केली ती, फक्त दुसरं काय नव्हता विषय.
मग बघा की,
म्हणजे तिनं काय केली माहिती का, मला लय राग यावा आणि ताई यावं रागा रागानं.
हा हा, ती नको म्हणत होती, मग मी आणली बळबळ हिला.
आणि मला
बघा माझ्यामुळं आला का नाही बड्डे आपला कसला भारी होतंय बघा बरं आता.
आहे का हॅपी बर्थडे. हा मग काय तर बघू आता, बघू चला आता.
हं.
मला मला घ्या.
आता केला तुमच्या होय भाऊ, केला तुमच्या बायकोनं अहो आपला तडका मडका होय रात्री निम्या रात्रीचा.
ए, मी आता कसं आता राहू. हा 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 मग काय तर
केला ना कसा तरी प्रेमापोटी.
नाही नाही छान केला रात्रीचं उठून, निम्या रात्रीचं उठून केलाय व भाऊला.
बघा आमच्या कशी दिसते का वरमाई, वरमाई दिसायला लागली.
हा आमच्या सासूबाई पण छान असं नटले तर
मी पण चांगली दिस.
हिरवं हिरवं घातल्यामुळं होय.
अं.
His his मध्येच असते काहीतरी.
तुझं काय असतंय मध्ये?
तनुजीची परत अजून शिवची
चिवची आणखीन लय आहे, लय
लय टाइम आहे अजून.
लय आहे.
टायमिंग आहे आणखीन.
तर आम्ही बघा कसं आहे, अं, कोण सासू
ननन
नाही माझी, हा सासू ननंद आणि सून, हा कसं दिसतं सांगा.
हा
आणि लेक लेक इकडं आहे.
आणि लेक इकडं आहे.
ही माझी लेख आहे बघा, सांगा कशी दिसते. तिची मिठीत मिठी आहे, माझीच आहे बे.
तुझी तुझीच पोरगी.
आणि आत्याची कोण आहे मग?
आत्याची पण पोरगीच आहे.
अगं आत्याची सून असते.
आत्याची नाही बाय, पोरगीच असते बाय.
पोरगी.
बरं पुरगीच आहे, पुरगीच आहे.
हा चला
हो का तिकडं चिव पण नटून तयार आहे, त्या टोपी घालायच्या चिवला.
टोप्या टोप्या घाला.
मला टोपी दे.
मी घालू का तुम्हाला टोपी?
घाला की. तसली टोपी घाल ना, असली टोपी घाला माझी बर्थडेची.
तशी नाही, तशी नाही, मी तशी टोपी घालणार आहे.
थांबा थांबा, आपण घालू. मामीनं कॅमेरा धरलाय त्यामुळं पुढे ये असं.
अयो,
तुमच्यासाठी मोठी टोपी आणली आणि ह्या दोघींसाठी बारकी सेम सेम आणले.
हा ओके.
हॅपी बर्थडे to you.
म्हणलं पिलूला का नको, पिलू काय घालायचं नाही तर.
घालत नाही, घालतच नाही ते. आता डेकोरेशन दाखवायचं नाही का?
हा चला दाखवा हो, बॅक कॅमेरा दाखवू, माझा हात गळाटला.
चला चला.
चला बघा बड्डे बॉय नटून थटून
काय नाही, नटून ठटून आलो आपलं, नुसतं शर्ट घालून आलोय. आहे का नाही? गरिबी गरिबीत ना आपलं,
काय हो.
गरिबी गरिबीत ना,
आहे का नाही? चांगलं.
हा
गरिबी गरिबीत ना.
हा
बघा त्या तर काय म्हणल्या, गरिबी गिरीबीत ना मला.
हा
केस फक्त पांढरे झाले.
पांढरे केस झाले, म्हातारे झाले का तुम्ही?
हो आता
नाही नाही, असं कसं.
एक एक वर्ष वाढणार म्हणलं पांढरे केस होणार, त्याला काय होतं? आता बारक्या पोरांची होती ते, आपली तर काय विषयच नाही.
न एका नातीचा आजोबा झाले ते.
हा. आपण खरं नाही, आपण आपण दोन नंबरच आहे.
आता काय करावं? ही कोणता सिंगम?
दोन नंबरचा पण तरी पण झालाच की.
हा, होय होय.
आता मी सुद्धा आजी झाली, काय करायचं?
आजी आजी झाली.
बया, मी पण आजी झाले, काय करायचं?
मला तर चिडवते तीच आजी म्हणून.
हा हा, ही
पोरगी झाली.
हा, तू पुलगी झाली.
माझी पोरगी झाली.
तर बघा असं मस्तपैकी डेकोरेशन केलंय आणि इथं बड्डे बॉयला बसवलंय बघा.
चष्मा काढा, ते काढा.
चष्मा घालून बसले खुशी शिवानीना.
बघा कसलं भारी डेकोरेशन झालं अहो, एकच नंबर झालं डेकोरेशन.
मी दिलाय मामाला चष्मा.
हा झालं तुला
आम्ही आतमध्ये नटापटा करत होतो तर इथं नटापटा केला इथं.
ते लावले.
त्याला जरा चेंज करा की.
हे आपलं लाईट आहे आपल्याकडे, लाईट लावून ठेवली इथं. चला आणणार केक पडा पडा चला.
आणा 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 केक आणा.
घ्यायचं काय उळून?
ए यार, ते पडलं योगिता.
अहो ते पडलं.
माझं माझ्याकडून पडलं, सॉरी.
तुमच्याकडनं सांडलं.
तुमच्याकडनं सांडलं.
पळून पळून.
माझ्या पदरानं पडलं वाटतं, सॉरी सॉरी.
का का तुला दिवा लागा वर लावाय सोडून खाली लावते?
त्यांना चक्कर आले.
वर लाव की.
अहो लागलं की. झालं का?
हम्म, चला. काम पुसू दे मला.
ती पांढरी टोपी आहे की ती घेऊन या.
हा ना, पांढरी टोपी.
किधर है?
चला.
ओवळा
थांबा की तू
लाव की,
असं टाका.
टोपी.
बायको बाय नको, अं, थांबा, टोपी लावूनच लाव.
लाव की वर. त्यांचा हात धरायचं पडलं या.
हा आणले आणले.
इकडे इकडे तिकडे.
टोपी पण अशी आहे की ती टोपी बघितलं मला तू.
बाय वाडे ऑल.
बाई वाड्या वाड्या.
कशाला वाड्यावर येता वा? इथं बर्थडे करायचा आहे.
उलटी घाला उलट.
आज वाड्यावर बड्डे आहे.
अहो वाड्यावरच जाऊ की आता.
बराबर आहे हा.
हा वळवा.
वाड्यावरच आहे का?
मग ही एवढा मोठा वाडा तर आहे की
हं?
वाड्यावर झाले बड्डे करायला.
मापू.
बाईला घेऊन.
बायला घेऊन हा.
मा तांदूळ तर लागले का?
लावती मग.